shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोल्हेगाव गांधीनगर परिसरात सुरू असलेल्या अवैध दारू अड्ड्यांवर शनिवारी तोफखाना पोलिसांनी थेट जेसीबीच्या साहाय्याने कारवाई करीत उद्ध्वस्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. बोल्हेगाव रस्ता, भारत बेकरी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अतिक्रमण करून अवैध धंदे चालविले जात होते. त्यातून अनेक गुन्हेही घडत होते. याबाबत काही दिवसांपूर्वी महिलांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं होतं. याची दखल घेत तोफखाना पोलिसांनी खात्री केली. शनिवारी सायंकाळी पोलीस जेसीबीसह बोल्हेगावात पोहोचले. रस्त्याच्या कडेला हिरव्या कपड्याच्या आडोशाला आणि टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या दारू अड्ड्यांवर छापा घालून कारवाई केली. लाल टाकी येथील पोलीस वसाहतीमध्ये पोलिसांना तीनशे वीस फ्लॅट मिळणार असून यासाठी एकशे पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शासकीय वसाहतीची दुरवस्था झाली होती, त्यामुळे या ठिकाणी नवीन इमारत व निवासस्थानाच्या बांधकामासाठी मंजुरी मिळावी यासाठी प्रयत्न केल्याचे त्यांनी सांगितले. आमदार जगताप यांनी दोन हजार तेवीस साली तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला होता. तसेच विधान भवनात तारांकित प्रश्नही उपस्थित करत राज्य सरकारचे लक्ष वेधले होते. आता आमदार संग्राम जगताप यांच्या या पाठपुराव्याला यश आलंय. जमीन नावावर असल्याचं भासवून दुय्यम निबंधक कार्यालयात खरेदी खत करून शेवगाव येथे व्यापाऱ्याची दोन कोटी सहासष्ट लाख बासष्ट हजार आठशे रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. अलीकडच्या काही वर्षात नगर शहरात ताबेमारी, फसवणूक करून घरे, फ्लॅट, जमीन यांच्या विक्रीतील फसवणुकीच्या वाढत्या प्रकाराबाबत चिंता व्यक्त होत आहे. दरम्यान नगरमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यात जयप्रकाश एकनाथ धूत असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी त्यांनी एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पवन पीटर पाटोळे, अनिता पीटर पाटोळे उर्फ अनिता दीपक वाघमारे, क्रांती पीटर पाटोळे, प्रियंका पीटर पाटोळे उर्फ प्रियंका संदीप खंडागळे सर्व राहणार ख्रिस्त गल्ली तारकपूर यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शहरात पोलीस मुख्यालयाच्या जागेत असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शासकीय वसाहतीची दुरवस्था झाली होती. त्यामुळे या ठिकाणी नवीन इमारत व पोलीस निवासस्थानच्या नव्या बांधकामासाठी मंजुरी मिळावी यासाठी संग्राम जगताप यांनी दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला होता. तसेच विधान भवनात तारांकित प्रश्न उपस्थित करत राज्य शासनाकडे सतत पाठपुरावाही केला.
सावेडी उपनगरात कोहिनूर मंगल कार्यालयापासून एकविरा चौकाकडे रस्त्याने पायी जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील चार तोळे वजनाचे सोन्याचे गंठण मोटारसायकलवर आलेल्या दोन अनोळखी चोरट्यांनी तोडून नेले. ही घटना शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास घडली. या प्रकरणी जयश्री सतीश शिरोडकर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. shaharachi khabarbat इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.